नमस्कार मित्रांनो, काल जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला आणि तब्बल अठ्ठावीस निष्पाप नागरिकांना यामध्ये आपला जीव गमवावा लागला. यामध्ये एका नवविवाहित दाम्पत्याचा या हल्ल्यापूर्वीचा व्हिडिओ आणि हल्ल्यानंतरचे फोटो सोशल मीडियामध्ये व्हायरल झाले आणि अख्ख्या देशामध्ये एकच हल्लकल्लोळ माजला. या सगळ्या प्रकारानंतर गृहमंत्री जम्मू काश्मीरमध्ये पोहोचले, नरेंद्र मोदी हे आपला दौरा सोडून भारतामध्ये परतले आणि या सगळ्या गोष्टींचा जाब आता विचारल्या जाणारच हे खरं आहे, परंतु या सगळ्या हल्ल्यांनंतर आलेल्या ज्या काही बातम्या होत्या त्या बातम्यांमधून काही गोष्टी स्पष्ट होत गेल्या आणि त्यामुळे देशावरती मोठा घात झाला. नेमकं काय घडलंय? अतिरेक्यांच्या गोळीपेक्षा अतिरेक्यांच्या प्रश्नांनी आपल्या देशावरती मोठा हल्ला चढवलाय. नेमका हा हल्ला कसा चढवलाय, अतिरेक्यांचे नेमके मनसुबे काय होते आणि त्यांनी नेमकं या देशामध्ये घडवून काय आणलंय, येणाऱ्या काळामध्ये या हल्ल्याचे पडसाद आपल्या देशामध्ये कसे असतील, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, पहलगाम येथे अतिरेक्यांनी हल्ला केला, तब्बल अठ्ठावीस नागरिकांनी आपला जीव गमावला. परंतु या जीव गमावल्याच्या नंतर ज्या बातम्या आल्या त्या अशा होत्या की कलमा पडायला लावला, येत नव्हता म्हणून गोळी घातली, पॅन्ट उतरवून चेक केलं आणि नंतर गोळी घातली, किंवा एखाद्याचा धर्म विचारला आणि त्यानंतर गोळी घातली. या सगळ्या बातम्या मीडियामध्ये पसरल्या आणि देशामध्ये त्या सगळ्या प्रश्नांनंतर हिंदू बांधवांना मुस्लिम अतिरेक्यांनी संपवला याचा प्रचंड द्वेष निर्माण झाला. खरं तर अतिरेक्यांनी फक्त गोळ्या घातल्या असत्या तर भारतीय लोक आणि हे अतिरेकी यांच्यामध्ये सरळ सरळ एक द्वेष भावना, युद्ध वगैरे पेटलं असतं, परंतु त्यांच्या प्रश्नांमुळे देशामध्ये आता कुठल्या तरी समुदायाबद्दल राग निर्माण होणार आणि कुठल्या तरी समुदायाला आम्ही त्यातले नव्हे हे स्पष्ट करावं लागणार. आणि एकूणच काय तर अतिरेक्यांनी गोळीपेक्षा देशामध्ये दोन धर्मामध्ये डिवाइड करणारे प्रश्न विचारले आणि त्यांचा मनसुबा क्लिअर केला. अतिरेक्यांचा खरं तर मनसुबा काय असतो? अठ्ठावीस लोक मारून ते मोठे होणार होते का? तर मुळीच नाही. एखाद्या देशाला जर आपल्याला बर्बाद करायचं असेल, एखाद्या देशाला जर आपल्याला अनस्टेबल करायचं असेल तर त्या देशावरती हल्ला करायचा.
आणि हा हल्ला करताना अशा पद्धतीने करायचा की तो देश अशांत झाला पाहिजे. एखादा देश, एखादा प्रदेश जेव्हा अशांत होतो तेव्हा त्याचा विकास खुंटतो आणि आपोआपच या ज्या विघातक वृत्ती असतात यांना एक राक्षसी आनंद मिळतो. आणि म्हणूनच बऱ्याचदा आपण बघत असतो, आजपर्यंत वेगवेगळ्या राज्यांनी असेल, वेगवेगळ्या देशांनी एकमेकांवरती हल्ले करत असताना अशा प्रकारच्या प्रवृत्ती नेहमीच दाखवलेल्या आहे. ज्यांच्यासोबत लढायचंय त्यांच्यासोबत जर सरळ युद्ध करता येत नसेल तर त्यांच्यामध्ये अंतर्गत कलह निर्माण करणे, त्यांच्यामध्ये भांडण निर्माण करणे आणि त्यातून एक राक्षसी आनंद मिळवणे. या अतिरेक्यांनी अठ्ठावीस लोकांना मारून जो आनंद मिळवला नसेल तेवढा आनंद त्यांना त्यानंतरच्या बातम्यांमुळे आता मिळाला असेल. कुठेतरी हिंदू म्हणून मारल्या गेले आणि मुस्लिमांनी मारले, यातून देशामध्ये आता हिंदूंना श्रद्धांजली वाहिल्या गेली आणि त्यामुळेच कुठेतरी अतिरेक्यांचा एक छुपा मनसुबा या देशाला अनस्टेबल करण्याचा सक्सेसफुल झाला की काय असं वाटतंय. आता या सगळ्यांमध्ये खरं तर अतिरेक्यांना धर्म नसतो वगैरे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी बोलणारे लोक आहेत. या लोकांना सुद्धा उत्तर द्यायला काही कट्टर हिंदुत्ववादी संघटना आता पुढे आल्या. अतिरेक्यांना धर्म नसतो वगैरे म्हणणाऱ्यांनी आता आपलं थोबाड बंद करावं. अतिरेक्यांना धर्म असतोच आणि तो मुस्लिम असतो इथपर्यंत आता लोक बोलायला लागले आणि इथेच अतिरेक्यांचा डाव यशस्वी झाला. येणाऱ्या काळामध्ये या अतिरेक्यांचा समाचार हा घेतला जाईलच. एक देश म्हणून त्या अठ्ठावीस लोकांचा जो मृत्यू झालेला आहे त्याचा बदला घेतला जाईलच. परंतु यापुढे जर आपल्या देशामध्ये असंच राहिलं तर इथून पुढे अतिरेकी हल्ला करताना प्रश्न विचारायला मागे पुढे बघणार नाही. मग आता जरी हा असा प्रश्न असेल तरी येणाऱ्या काळामध्ये ज्याला ज्याला देशावरती हल्ला करायचा असेल तो तो अशा प्रकारचे प्रश्न विचारून मोकळा होईल आणि आपण मात्र अंतर्गत कलह निर्माण करत राहू. या सगळ्या गोष्टींवरती आपण शांततेने विचार करायला हवा. अर्थात धर्मनिरपेक्षता ही जपलीच पाहिजे, परंतु कुठल्याही धर्माचं लांगुल चालन करून नव्हे किंवा कुठल्याही धर्माला टार्गेट करून नव्हे. जर आपण सगळ्यांना एकत्र आणि एक समान जर वागणूक दिली तर ही प्रश्न कधी उभेच राहणार नाही. या सगळ्या गोष्टींमधून मुस्लिम बांधवांनीही बोध घेतला पाहिजे. आपण आपल्या वागण्यातून, आपल्या सोशल मीडियाच्या वागण्यातून इतर धर्मीयांना कुठेतरी डिवचतोय का आणि त्यामुळे असे प्रकार घडल्यानंतर आपल्याबद्दल राग निर्माण होतोय का, आणि जर हा होत असेल तर आपण कुठे चुकतोय का, याची सुद्धा खबरदारी आपण घ्यायला हवी. कुठेतरी दुसऱ्या बाजूनीही काही गोष्टी समजून घ्यायला हव्या. प्रत्येक धर्मामध्ये, जातीमध्ये, देशामध्ये, प्रांतामध्ये काही टक्के लोक, काही कीड ही असतेच, परंतु त्यांच्या नादी लागून आपण बहुसंख्याकांचं किंवा देशाचं नुकसान करणार का, हा प्रश्न सुद्धा स्वतःला विचारला पाहिजे. अर्थात या सगळ्या गोष्टींनंतर जे दोषी असतील आणि जसे दोषी असतील त्यांना कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. कठोर शिक्षा नव्हे तर मृत्यूदंडच व्हायला हवे आणि या अतिरेक्यांना नव्हे तर यांचा बॉस जिथे कुठे बसलेला असेल तिथे जाऊन त्याला ठोकला पाहिजे. याच विचारांचे आम्ही सुद्धा आहोत, परंतु त्याला ठोकण्याऐवजी आपल्या आपल्यामध्ये कलह निर्माण करणे याच्या मात्र नक्कीच आम्ही विरोधात आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.